आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
शिंदेवाडी (हिंगणगाव) येथील शेतकऱ्याचा विजेचा धक्का बसून मृत्यू. शिंदेवाडी येथील शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त. शिंदेवाडी (हिंगणगाव) येथील शेतकरी मोटर चालू करण्यासाठी गेले असताना विजेचा धक्का बसून गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला आहे. रावसाहेब अण्णाप्पा हंडीफोडे, वय 48, राहणार शिंदेवाडी (हिंगणगाव) या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शिंदेवाडी येथील रावसाहेब हंडीफोडे यांची शेती आहे. यावेळी मोटर चालू करण्यासाठी रावसाहेब गेले असताना त्यांना सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास विजेचा झटका बसला. रावसाहेब हंडीफोडे हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी भारती हॉस्पिटल sangli येथे दाखल करण्यात आले होते. हंडीफोडे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झालेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.